ही आहे आपली ढोबळी मिरचीची भाजी, असे छोटे छोटे काप करून केलेली. चला तर पाहूया ही रेसिपी कशी करायची. हा व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजे रेसिपी कळते. नमस्कार, मी प्रयाग रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. मुलांच्या डब्यासाठी आपण एक झटपट अशी ढोबळी मिरचीची भाजी बनवणार आहे. अशी मी बारीक कट करून घेतलेली मिरची, 2 टोमॅटो, 1 कांदा. तर आता तेल तापलेलं आहे, मी फोडणी घालून घेणार आहे. पटकन अशी ही एक 5 ते 10 मिनिटाच्या आत भाजी होणार आहे आपली. तेल तापलेलं आहे, त्यात मी मोहरी घातलेली आहे. आता टाकणार आहे मी कढीपत्ता, थोडासा हिंग आणि कांदा. चांगलं परतून झालं की मी नंतर टोमॅटो घालणार आहे. थोडासा कांदा आपला पाणी कमी झालं की टोमॅटो घालून घ्यायचं. एकदम झटपट आणि खमंग अशी आपली ढोबळी मिरचीची भाजी आहे. आपला कांदा चांगला भाजलेला आहे, आता टोमॅटो घालून घ्यायचं. टोमॅटो जरा नरम झालं की मग आपण ढोबळी मिरची घालणार आहे आणि हळद. आता टोमॅटो नरम झालेला आहे, त्यात मी हळद टाकून घेणार आहे. आता आपण ढोबळी मिरची घालणार आहे. एकदम झटपट आणि सोपी अशी ही रेसिपी आहे. मी अगदी मोठ्या मोठ्या 2 ते 3 मिरच्या घेतलेल्या आहेत, बारीक काप केलेले आहेत. आता टाकणार आहे मी मीठ. आपल्या भाजीला जर असं पूर्णपणे मीठ लागायचं असेल तर असं भाजीत मीठ टाकून घ्यायचं, म्हणजे मिठाच्या पाण्यात शिजले की पूर्ण भाजीला मीठ लागतं, अशी पानचटल्याने भाजी लागत नाही.
आणि आता मी 2 मिनिटं झाकून ठेवणार आहे. आता हे आपली चांगली 2 मिनिटं भाजी वापरलेली आहे. पाणी सुटलेलं आहे साईडने, पाणी टाकायची काही आवश्यकता नाही. आणि मी कांदा टाकलेला असल्यामुळं लसणाचा काय वापर केलेला नाही. थोडंसं खोबरं, खोबऱ्याचं वाटण, तिखट तुमच्या चव आवडीनुसार तिखट. मी मुलांच्या डब्यासाठी टाकल्यामुळे रेसिपी जरा कमी तिखटाच्या भाज्या करत आहे. आणि थोडीशी लाल मिरची तिखट कलर येण्यासाठी. आता हे सर्व मिक्स करून घेणार आहे. आणि शेंगाचं कूट, लबलबीत अशी आपली मोकळी भाजी ही डब्यासाठी. आता तिखट टाकल्यामुळे लगेचच एक वाफ घेणार आहे. आपली एक वाफ झालेली आहे. तुम्ही बघू शकता एकदम अशी मोकळी भाजी आपली चटपटीत ढोबळी मिरचीची झालेली आहे. मी आता खाली उतरून गरमागरम आपली ढोबळी मिरचीची कापाची भाजी तयार आहे. तर ही भाजी आपण चपाती, भाकरी, ज्वारीची, बाजरीची भाकरीबरोबर खाऊ शकता. अगदी मक्याच्या भाकरीबरोबर सुद्धा आपण खाऊ शकतो. हा जर माझा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. जर मला काही बदल सांगायचा असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता. आणि बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे माझे नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील आणि पुढच्या रेसिपीला आपण धन्यवाद.